तर बघा, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे हे पत्रक आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे? विषय शिक्षणसेवक पद शिक्षणसेवक पद रद्द होऊन या कालावधीत पूर्ण वेतन व भत्ते सेवेचा लाभ मिळण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास निवेदन देण्यात येत आहे की महाराष्ट्रात सन दोन हजारपासून अन्यायकारक शिक्षणसेवक पद्धती अस्तित्वात आली आहे. या पद्धतीमुळे पवित्र अशा शिक्षण क्षेत्रात अवमान व शिक्षकांची आर्थिक पिळवणूक होत आहे. तरी खालील मुद्द्याचे अवलोकन होऊन शिक्षणसेवक पद रद्द होऊन या कालावधीतील पूर्ण वेतन, भत्ते व सेवेचा लाभ पूर्व पूर्वलक्षी प्रभावाने इतर अदा करण्यात यावी, नम्र विनंती. महाराष्ट्र राज्य प्रगत, विकसित, पुरोगामी राज्य आहे. <clears throat> इतर अप्रगत राज्यात शोध शोधक शिक्षणसेवक पद्धत अस्तित्वात नाही. शिक्षणसेवक पद्धत असणे हे महाराष्ट्राला भूषणवाह नाही. दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीसमध्ये पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या शिक्षक भरतीतील शिक्षणसेवक सेवका यांचे सरासरी वय चौतीस ते पस्तीस वर्ष आहे. त्यामुळे त्यांना कमाल तेवीस ते चोवीस वर्ष इतका अल्पसेवा कालावधी मिळतो. त्यात तीन वर्ष शिक्षणसेवक म्हणून आर्थिक पिळवणूक अन्यायकारक आहे. शिक्षणसेवक कालावधीमुळे शिक्षकांचे तीन वेतनवाढीचे नुकसान होते. त्यांना नकारात्मक परिणाम शिक्षकांच्या संपूर्ण सेवा कालावधीत होतो. आर्थिक वयाच्या सोबतच सदर शिक्षण सेवकावर अनेक प्राथमिक जबाबदाऱ्या, जसे की आईवडिलांचा आजारपण, मुलांचे शिक्षण, हे जबाबदारी तुटपुंज्या मानधनावर पेलवणारी शक पेलवणे शक्य नाही. महाराष्ट्रापेक्षा दिल्ली छोटे राज्य असून या राज्यात अकुशल मजुरांना किमान अठरा हजार वेतनाची हमी आहे. महाराष्ट्रात मात्र महाराष्ट्रात मात्र कुशल D Ed, B Ed, T E T, C T E T, TET अशा आदी स्पर्धा परीक्षेद्वारे अभियोग्यता सिद्ध केलेल्या शिक्षकांच्या अल्पमानधनावर काम करावे लागणे ही गोष्ट शोधणं करणं शो शोषण करणारे व अन्यायकारक आहे. राजस्थानमधील उच्च न्यायालय नागपूर येथे दाखल झालेल्या रिट याचिका क्रमांक यामध्ये प्रो प्रोफेशन रद्द करून सदर कालावधी पूर्ण पगार द्यावा असा निकाल दिला. त्यानुसार राजस्थान सरकारने शिक्षण सेवा कालावधीतील शिक्षकांना मिळणारे मानधन रद्द करून समान काम समान समान काम समान वेतन लागू केले. त्यानुसार महाराष्ट्रात लागू व्हावं. पुणे मनपा, मुंबई मनपा, ठाणे, औरंगाबाद, नागपूर यासारख्या मेट्रो सिटीमध्ये पवित्र पोर्टलमार्फत नि नियुक्ती झालेल्या शिक्षकांना अल्पशा अशा वेतनावर आपले सेवा बजावत असताना आजच्या काळात प्रचंड महागाईंना सामोरे जावे लागते. त्यामुळे ते आर्थिक विवंचनेत आहे. याचा आपण सहानुभूतीपूर्वक विचार करावा. तर मग अशा प्रकारे हे एक निवेदन दिलेलं आहे शिक्षण सेवक पद रद्द करण्यासंदर्भात. आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.